नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. मध्य भारतावर एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होत आहे आणि त्याचा महाराष्ट्रावर परिणाम होण्याची शक्यता दाखवण्यात येते. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती असून विरळ स्वरूपात रिमझिम पावसाची देखील शक्यता आहे. कोकणातील पावसाचा प्रभाव थोडा कमी झाला आहे. पूर्व विदर्भाच्या दिशेने कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असून विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पहाटेच पावसाचा प्रभाव वाढला आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याचा समावेश आहे. वर्धा, यवतमाळपर्यंत त्याचा प्रभाव आहे. मध्य भारतावर मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात असं काही पावसाळं क्षेत्र, कमी दाबाचं हलकं क्षेत्र आहे. त्याचा आज विदर्भावर परिणाम होण्याची शक्यता मॉडेल दाखवत आहेत. कोकणातील पावसाचा प्रभाव कमी झाला आहे, मात्र दक्षिण कोकणात आज पावसाची शक्यता दाखवण्यात येते. अरबी समुद्रातील वातावरण थोडं कमजोर झालेलं दिसतंय. अठ्ठावीस तारखेला म्हणजे उद्या उत्तर महाराष्ट्रामध्ये या कमी दाबाचा प्रभाव सरकण्याची शक्यता आहे. या कमी दाबामुळे कोकणातील पाऊस देखील अठ्ठावीस तारखेला वाढू शकतो. मात्र एकोणतीस तारखेला भारतातील कमी दाबांचा प्रभाव कमजोर होतोय आणि त्यामुळे एकूणच संपूर्ण भारतातील पावसाचं वातावरणच कमजोर होण्याची शक्यता आहे. मात्र दक्षिण कोकणात मुसळधार पावसाच्या सरी होतील. आपण वातावरणातला बदल बघतो आहोत. तीस तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्रात इतरत्र मात्र पावसाची बऱ्यापैकी उघडीप आपल्याला बघायला मिळेल. पुन्हा एकदा पूर्व भारतात आणि उत्तर भारतामध्ये नव्याने कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत असल्यामुळे पूर्व विदर्भाच्या दिशेने पावसाळी प्रमाण वाढू शकतं. कोकणातही जोरदार सरी राहतील. एक ऑगस्टपासून उत्तर भारतात आणि पूर्व भारतात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. या दरम्यान पश्चिमी वारे म्हणजेच अरबी समुद्रातील वाऱ्यांचा वेग वाढल्यामुळे कोकणातील पाऊस सक्रिय राहील. मात्र आपण या दरम्यानच्या काळात म्हणजे एकोणतीस तारखेपासून तर एक ऑगस्टपर्यंत मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी दाखवलं जात आहे. मात्र हवामानात सातत्याने बदल होतात, ते आपण त्याचा अंदाज घेत राहणार आहोत. आपण पुन्हा एकदा वातावरणातल्या बदलामुळे कमी दाबाचं क्षेत्र हलक्या स्वरूपामध्ये छत्तीसगड, उत्तर प्रदेश, आणि मध्य प्रदेशवर तयार होणार आहे. याचा विदर्भात परिणाम राहील. आणि आपण एक साधारणपणे या आठवड्याचा अंदाज जर बघितला तर कोकणात अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी होणार आहेत. विदर्भात देखील त्याचा प्रभाव राहणार आहे. म्हणजे पूर्व विदर्भातील पावसाचा प्रभाव या आठवड्यात कायम राहण्याची शक्यता आहे. आज सत्तावीस तारखेला विदर्भात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण, कोकणात दक्षिण कोकणामध्ये पावसाचा प्रभाव आज असणार आहे. हे वातावरण उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर कोकण असं अठ्ठावीस तारखेला प्रभावी राहील. एकोणतीसला पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण तीस तारखेला वाढेल. इतरत्र पावसाचा जोर कमी राहील. पुन्हा एकदा पूर्व भारतात एकतीस तारखेला कमी दाबाचा प्रभाव वाढत असल्यामुळे विदर्भाच्या पूर्व भागात आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढेल. पश्चिम किनारपट्टीचा कमी दाबही पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोकणातील पावसाचा प्रभाव कायम राहील. जुलैचा अंदाज संपून आता आपण ऑगस्टमध्ये अंदाज सांगायला सुरुवात करतो. ऑगस्टची सुरुवातही कोकणासाठी समाधानकारक आहे. पूर्व विदर्भासाठी म्हणजे किंवा एकूण विदर्भासाठीही समाधानकारक आहे. मराठवाड्याच्या पूर्व भागातही म्हणजे नांदेड, हिंगोली, लातूर या भागातही पावसाचं प्रमाण वाढेल. उत्तर महाराष्ट्रातही उत्तरेकडून पावसाचं प्रमाण वाढणार आहे. कोकणातील पावसाचं प्रमाण दोन तारखेलाही वाढणार आहे. विदर्भातील पावसाचं प्रमाण दोन तारखेला वाढेल. परंतु एकूणच हे पावसाचे अंदाज ऑगस्टमधील दररोजच्या व्हिडिओमध्ये बदलताना दिसतील, कारण वातावरणात बदल होणार आहे. आज विदर्भाच्या दिशेने कमी दाबाचं क्षेत्र दाखवलं जात आहे. त्याचा परिणाम मरा मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि उत्तर महाराष्ट्राच्या दिशेनेही होईल. कोकणातील पाऊस थोडा कमजोर राहील. एकोणतीसला हे पावसाळी वातावरण उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं सरकण्याची शक्यता आहे. ज्या भागात जुलैमध्ये पाऊस पडला आहे मात्र इतरत्र पाऊस पडलेला नाही किंवा कमी पडलेला आहे, पाण्याचे पाऊस झालेले नाहीत, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस हा ऑगस्टमध्ये होणार आहे. त्यामुळे ऑगस्टची ही सुरुवात साधारण चार तीन चार पाचच्या दरम्यान चांगली राहण्याची शक्यता आहे. किंवा विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र असं चांगलं पावसाळी वातावरण राहील. जे कमी दाबाचं क्षेत्र ओरिसाच्या दरम्यान तयार झालेलं आहे ते थोडं मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज विदर्भामध्ये पावसाळी प्रमाण वाढू शकतं. मराठ उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं. मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आणि साधारण उद्या हे गुजरातकडे सरकणार असल्यामुळे उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल असा प्राथमिक अंदाज आहे. त्यानंतर मात्र पावसाचं प्रमाण काही अंशाने कमी होईल. मात्र आपण एकूणच बघतो पश्चिमी वाऱ्यांचा वेग वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे जसा हा कमी दाब कमजोर होईल तसं पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता राहील. पुढचा नवीन कमी दाब एक तारखेला पूर्व भारतात तयार होऊन तो उत्तर भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. त्याचा काही अंश महाराष्ट्रावर परिणाम करू शकतो असा काही मॉडेलचा अंदाज आहे. मात्र या अंदाजात सातत्याने बदल होईल, त्यामुळे पुढील अंदाज आपण सातत्याने अपडेट घेत राहणार आहोत. आपण साधारण पुढील दहा दिवसापर्यंतचा जर या मॉडेलचा अंदाज बघितला तर कोकणातला पाऊस मोठ्या प्रमाणात म्हणजे मुसळधार स्वरूपात सातत्याने राहणार आहे. पावसाचं प्रमाण हे संपूर्ण विदर्भ, महाराष्ट्रात, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र असं राहण्याची शक्यता आहे. म्हणजे ह्या काळ उत्तर महाराष्ट्रासाठी आणि विदर्भासाठी महत्त्वाचा आहे. नाशिक जिल्ह्याचे बहुतांश भागात पाऊस चांगला असेल. छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, नांदेड या भागात पावसाचं प्रमाण वाढेल. बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव आणि सोलापूरमध्येही मध्यम पावसाची शक्यता राहणार आहे. मात्र पुणे पूर्व, सातारा पूर्व आणि सांगली पूर्व भागात पावसाचं प्रमाण कमी राहील. मात्र आत्तापर्यंत झालेला पाऊस या ठिकाणी समाधानकारक असल्यामुळे ही पावसाची घट या ठिकाणी फार परिणामकारक ठरणार नाही. आपण बघतो विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण सरकतंय. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो. हे कमी दाबाचं क्षेत्र आहे. आपण बघतो की साधारणपणे विदर्भावर हे आज दिवसभर प्रभावी राहण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड बुलढाणा, जालना या जिल्ह्यात आज त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. नंतर हे उत्तर महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात जवळपास त्याचा प्रभाव अहिल्यानगरच्या काही भागात, बीड जिल्ह्याच्या काही भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगावच्याही बऱ्याच भागात त्याचा प्रभाव राहणार आहे. अठ्ठावीस तारखेला हे साधारण उत्तर महाराष्ट्रावर प्रभावी ठरेल असा अंदाज आहे. साधारण मध्यम स्वरूपाचा पाऊस या काळात होईल. मात्र पावसाचा प्रभाव एकोणतीसला बऱ्यापैकी उघडताना दिसतोय. विरळ स्वरूपात ढगाळ वातावरण महाराष्ट्रात राहील. काही ठिकाणी हलका पाऊस स्थानिक स्वरूपाच्या वातावरणामुळे होईल. आपण तीसलाही बघतो की पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी कोकणासहित कमी होणार आहे. हलक्या ते मध्यम सरी काही विभागात स्थानिक वातावरणामुळे होऊ शकतात, परंतु फार प्रभावी वातावरण असणार नाही. किंवा ढगाळ वातावरण काही भागात राहील. एकतीस तारखेला थोडं मराठवाडा, दक्ष पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं. एक ऑगस्टला वातावरणात पुन्हा बदल होईल. पूर्व भारतात आणि उत्तर भारतात पाऊस वाढणार आहे. या दरम्यान थोडं पश्चिम महाराष्ट्रातही वातावरण राहू शकतं. आपण साधारणपणे बघतो की एक कमी दाबाचं क्षेत्र दोन तारखेला छत्तीसगड आणि मध्य प्रदेशवर तयार होणार आहे. हे काही अंशाने महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता जे एफ एस मॉडेलने दाखवली आहे. परंतु जे एफ एस मॉडेलचा अंदाजापेक्षा इतर मॉडेल अंदाज जे देत आहेत ते महत्त्वाचं असतं. एकूणच आपण असं बघतो की ऑगस्टची सुरुवात महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात कमजोर असणार आहे, परंतु उत्तरेकडील भागात पाऊस वाढू शकतो. तीन तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. चार तारखेला नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल असा आत्ताचा अंदाज आहे. एकूणच चार तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज पुन्हा दिला जातोय आणि पाच तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण पुन्हा वाढण्याचा अंदाज आहे. म्हणजे ऑगस्टमध्ये देखील महाराष्ट्रात कोकणाव्यतिरिक्त उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता राहील. त्यामुळे पावसातील खंडासंदर्भात अद्याप कोणतेही संकेत ऑगस्टसाठी नाहीत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.